Shri Swami Samarth. नमस्कार सखीनो, माझ्या Annapurna या चॅनलवर तुमचे स्वागत आहे.
2023मधील ही शेवटची संकष्टी चतुर्थी. आज आपण गणपतीला दुर्वा का वाहतात, त्यामागील महत्त्व काय आहे हे आज आपण पाहणार आहोत. हिंदू दैवतांचे वैशिष्ट्य पाहिले तर सर्व देव निसर्गाशी जोडलेले आहेत. शंकराला बेल, कृष्णाला तुळस, विष्णूला कमळ तर गणपतीला दुर्वा प्रिय आहेत. याचाच अर्थ परमेश्वर भक्तिभावाने अर्पण केलेल्या फुलाफळानेही प्रसन्न होतो. फक्त ते अर्पण करताना आपल्या मनीचा भाव शुद्ध हवा. आज संकष्टी चतुर्थी, घरोघरी बाप्पाचे आवडते मोदक केले जातील व भक्तिभावे दुर्वांकूर वाहिले जाईल. एवढा वैभव संपन्न बाप्पा दुर्वाच्या त्रिदलाने संतुष्ट का होतो हा प्रश्न आपल्या मनात उद्भवला असेल तर यामागील पौराणिक कथा काय आहे ते आज आपण पाहणार आहोत. ऋषी मुनी आणि देवता यांना अनलासूर नावाचा राक्षस त्रास देत होता. देवतांच्या विनंतीवरून गणरायाने त्यांच्याशी युद्ध केले आणि शेवटी त्या असुराला गिळून टाकले. तो असुर अग्नीसारखा तप्त होता. त्याला गिळल्यामुळे गणेशांच्या पोटात जळजळ होऊ लागली. तेव्हा 88 सहस्त्र मुनींनी प्रत्येकी 21 अशा हिरव्यागार दुर्वांच्या जुड्या गणरायांच्या मस्तकावर ठेवल्या आणि कश्यप ऋषींनी दुर्वांचे 21 जुड्या गणेशांना खाण्यास दिल्या. त्यावेळी अथक प्रयत्नानंतरही गणेशांच्या पोटातली न थांबलेली जळजळ कमी झाली. त्यावेळी गणेशांनी सांगितले, यापुढे मला दुर्वा अर्पण करणाऱ्यास हजारो यज्ञ, व्रते, दान व तीर्थयात्रा केल्याचे पुण्य मिळेल. म्हणून गणपतीला दुर्वा वाहिल्या जातात. दुर्वा कशा व्हाव्यात हे आज आपण पाहणार आहोत. दुर्वा म्हणजे गवत, जे सहजपणे कुठेही उपलब्ध होते. दुर्वाच्या एका जुडीत 21 दुर्वा असतात. या जुडीसाठी प्रत्येकी दुर्वा निवडताना त्यात त्रिदल असलेले पाते निवडले जाते. त्याची जुडी सुटू नये म्हणून दोऱ्याने बांधली जाते. अनेक ठिकाणी अशा 21 जुड्यांचा हार बनवून देवाला दुर्वाची कंठी घातली जाते. त्यानिमित्ताने दुर्वाची जुडी बनवताना अथर्व शीर्षाची 21 आवर्तने देखील केली जातात. वेळेअभावी ते शक्य नसेल तर निदान एक जुडी तरी स्वहस्ते बनवून एक आवर्तन म्हणून गणरायाला दुर्वा अर्पण कराव्यात. तेही शक्य नसेल तर निदान दुर्वाचे एक त्रिदल, त्याचा अग्रभाग अर्थात टोकाची बाजू आपल्याकडे घेऊन निमुळती बाजू बाप्पाकडे ठेवून भक्तिभावाने अर्पण करावी. दुर्वांना धार्मिक आणि वैज्ञानिकदृष्ट्या अतिशय महत्त्व आहे, कारण दुर्वाचा गुणधर्म अनेक प्रकारच्या रोगांना दूर व्हा असे सांगतो, अर्थात दूर ठेवतो. माझा हा छोटासा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.